सो हे गाईज, तुमचं पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आता वाजले सकाळचे 5. आम्ही निघतोय मालवणला pre-wedding शूटसाठी. सो येणारे 3 दिवस खूप भारी असणार आहे. हा ब्लॉग तुम्ही नक्कीच पूर्ण बघा. येणारे 3 दिवसात 3 ब्लॉग नवीन नवीन टाकूया. आमची मजा मस्ती आम्ही तुमच्याबरोबर शेअर करू. सो आता दीपक येतोय आपल्याला घ्यायला. तर तुम्ही बघू शकता आपले इक्विपमेंट्स पूर्ण ओव्हरऑल एवढं घेऊन चाललो आहे आपण मालवणसाठी. सो हे आपले ऑफिस आहे इथे. सो गाईज, आम्ही निघतोय आता. आपल्याला घ्यायला गाडी आले. कुठे गाडी आपली? आपल्या 2 गाड्या क्लायंटच्याच गाड्या आहेत. सो ह्याच्यानेच जाणार आहेत आम्ही. आम्ही तर आहेत टिगॉरमध्ये आता. अँड बघूया कोण कुठे जाता. गणपती बाप्पा. गादी म्हणून माझं यूज केलंय. सो मित्रांनो, आपण आलोय हॉटेल कार्तिकमध्ये नाश्ता करायला. आपल्या 2 गाड्या इथं पार्क झाल्यात. खूप भूक लागलेली. मागाशी जरा चक्कर सारखा होत होता, वॉमिटिंग सारखं पण होत होतं. सो केशवला तर थोडा असा त्रास झाला पण मगाशी. तो फटाफट फटाफट नाश्ता करू. तर छान वेगळे मसाला डोसा सर्वांचा. तुला काय अजून भावा?
भाऊ, मी आता केशवच्या मसाला डोसामध्ये हात मारतोय.
सो फटाफट फटाफट नाश्ता करूया आता.
मैंने तुझे बुलाया शेरावाली और मैंने तुझे बुलाया क्यों? ये कैसा
एकदम परफेक्ट नाश्ता झाला, मजा आली. आता टेन्शन नाही, आता कुठं पण थांबू दे. एक रत्नागिरीला नेलं तरी चालेल आम्हाला, काही इश्यू नाही. हो, गाडी आता पक्की गरम झाली असेल. सो थोडं चिल्ड करूया तिला आता. तर मित्रांनो, आता आम्ही थांबलोय CNG पंपावर. सो भूक तर नाही आहे, आता जेवायला थांबायचं रत्नागिरीला वाटतं. ते बघूया आता कुठे थांबता कुठे नाही. मध्ये ब्लॉग करताना आला, खूप मजा येत होती ड्रायव्हिंग करायला. मजा ही मचाएंगे मचाएंगे. pre-wedding फुल जोरात होणार आहे. क्या बोल केशव, चलाना है तुझे?
मेरे को ना कम्फर्ट.
कम्फर्ट.
10 लाख दिल्यावरती कम्फर्ट काय नसणार. 10 लाख द्यायचे आणि कम्फर्ट फुल एन्जॉय.
तुला कसं वाटतं, चालवायचं का तुला गाडी? सांग फक्त. तुझ्या हातात देऊ का आमचं भविष्य? तुझ्या हातात सगळं देऊ का?
भवितव्य तू घेऊन टाक भाई, डायरेक्ट नेपाळला पोचून टाका मला. गरा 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 असं काय नसतं. गरा गरा फक्त ना त्याशी.
केशवचे गर्लफ्रेंड.
मध्ये घे, ब्लॉग मध्ये घे.
केशवची गर्लफ्रेंड पास झाली.
कॉंग्रॅच्युलेशन बोलला.
कॉंग्रॅच्युलेशन बोललाय केशवने, काहीतरी खुशखबरी येणार आहे आता.
काय नाही, पास झाले असेल. MSCIT pass झाले असेल.
कसं आहे, भूक लागली तुला?
हा, मला भूक आता पुढच्या एक तासाने भूक लागणार आहे.
हे आमचे प्रशांत मांडवकरचे प्रिडिक्शन आहेत.
प्रिडिक्शन आहे.
कारण का आता 2.5 तास बाकी आहे ना, एक तासाने भूक लागणारच.
हा, ठीक आहे ना. हा, हो हो बाबा हो.
सायंटिफिकली स्ट्रॉंग आहे तू.
हो हो, नक्कीच नक्कीच. काहीच बेकार टर्न एकदम डेंजर.
हा, टर्न गेल्यावर गाईजला दाखवतोय.
आता आला बघ ना, आला बघ ना बाबा, आला बघ ना, बघ. 3, 2, 1.
काहीच नाही आलं.
बघ बघ बघ, झुमू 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 झुमू. समोरचा टर्न एकदम असं आहे. इथे व्हेज थाळी, अंडा थाळी, चिकन थाळी, कोंबडी वडे, मच्छी वडे सगळा भेटणार आहे हॉटेल कृष्णाईमध्ये. सो आपण चाललो आता हॉटेल कृष्णाईमध्ये. तर भूक तर खूप लागले आता, तर पटापट पटापट जेवून घेऊ, कारण का पुढचा प्रवास पण आम्हाला फास्ट फास्ट करायचा आहे. सो बघूया, लवकरात लवकर करूया सर्व. सो फायनली आमचं जेवण वगैरे झालं आहे आता. खूप बरं वाटलं, भारी होतं जेवण, मस्त होतं एकदम. एकदम गावा साईडची टेस्ट होती, एकदम भारी मांसाहारी. आम्ही खाल्लं व्हेज, कारण का आज चतुर्थी होती. सो आता निघू आणि ड्रायव्हर पण चेंज होणार आहे. दीपकदा ही गाडी चालवणार आहे अँड मला ती गाडी चालवायची आहे, कारण का तो जो ड्रायव्हर होता त्यांना क्लायंटला झोप आले. सो पटापट निघूया इथनं. मित्रांनो, आम्ही पोहोचलोय. कधीपासून रूम शोधतोय पण आम्हाला रूमच भेटत नाही. काही ठिकाणी आहे पण खूप कॉस्टली आहेत. सो आता आम्ही इथे होमस्टेला आलो आहे एका. सो इथे बघूया, ऑलमोस्ट फायनल झाला आहे. जर फायनल झालंच इथे तर लवकरात लवकर आम्हाला पण जायचं आहे आम्हाला, कारण का नाईटचा आम्हाला कॅम्प फायर शूट करायचं. बघूया लवकरात लवकर जसं होईल तसं फटाफट फटाफट जाऊया. आमचा पण अवतार, आम्ही पण दमलो आहे खूप. मी ही गाडी चालवते, दीपक ती दुसरी गाडी चालवते. सो असं चालूच आहे. मग बघूया आता थोड्याच वेळात निघू आम्ही इथून फ्रेश वगैरे होऊन. तेच बघून समजत असेल की आमची किती हालत खराब झाली. खूप थकलो आहे, कंबर पण पक्की दुखते आता. तर बघूया लवकरात लवकर जाऊया अँड शूट कंप्लीट करूया, कारण का उद्या पण आपल्याला सकाळी शूट करायचं आहे. आता आम्ही रूम घेतलं इथे श्री सद्गुरूमध्ये. तर जाऊया आता, जाऊ तर जाऊया आता रूमवर. बघूया आपला रूम आणि आपली बॅग तुम्ही बघू शकता, छोटीशी बॅग आहे आपली. इथे आपण स्टे करतोय आता नेक्स्ट 2 डेज समथिंग देखते.
सो गाईज, आपण आलो आता जेवायला साटम रेस्टॉरंटमध्ये. हो, बघूया इथली टेस्ट कशी आहे. आणि इथे सर्व आपली पब्लिक आहे. दीपक दा तिथे उभे आहे, तुषारदा आहे, केशव पण आहे तिकडेच. अंधारात दिसत नाहीत. सो चाललो आम्ही आता जेवायला, बघूया कसं आहे. आणि इथे समोरच बीच आहे. सो ते बीच तर आता दिसणार नाही कारण का खूप अंधार आहे. सो बीच तर उद्याच बघायला भेटेल. तर तरी पण आम्हाला आज शूट करायचं आहे कॅम्प फायरचा. लवकरात लवकर जेवूया आणि जाऊया कपडे चेंजिंग करायला. कोकण में आए हो और सोलकढ़ी ना पियो, क्या बात है. चलो cheers, cheers guys, cheers cheers cheers. भारी, एकदम भारी, मजाच आली, मजाच आली, वाईब आली. आता आता वाटतं काय कुठेतरी आलो आम्ही. सो काय आमचं जेवण वगैरे झालं आहे. आम्ही डायरेक्ट आलो रूमवर, कारण का कपल पण खूप दमले होते. आजचा पूर्ण दिवस ट्रॅव्हलिंगमध्ये गेलो होतं, तर पूर्णच दमले सर्व, आम्ही पण दमलो आहे. तर आजचा शूट कॅन्सल केला आहे, आता शूट करणार ते डायरेक्ट उद्याच. सो हा ब्लॉग आपण इथंच एंड करतोय. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.